हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे राठोड आकाश पोलीस भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज पाहणार आहोत आपण पुरस्कार दोन हजार चोवीस तेवीसचे जे पुरस्कार भेटलेले आहेत ते एकदम इम्पॉर्टंट असतात. आपल्याला एक ते दोन प्रश्न याच्यावर येऊ शकतात प्रत्येक पोलीस भरतीसाठी. तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भेटलेले पुरस्कार आपण पाहू. जस्ट नुकतंच आता जस्ट भेटलेला आहे C K Naidu C K Naidu जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटलेला आहे असा प्रश्न येऊ शकतो पुणे कारागृहासाठी. तर सचिन तेंडुलकर मित्रांनो. पुढचा पुरस्कार आहे ऑस्कर. ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस सर्वात सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता आहे? अनोरा. दोन हजार चोवीसचा जो भेटलेला होता तो भेटलेला होता आपलं याला ओपन हॅमरला मित्रांनो. तर दोन हजार पंचवीसचा भेटलेला आहे अनोरा. मग Times women Time women of the year Purnima देवीला आता ज्येष्ठ पुरस्कार भेटलेला आहे. त्याच्यानंतर पाहू शकता B C C sport women दोन हजार दोन हजार पंचवीसचा भेटलेला आहे मनु भाकरला मित्रांनो. मनु भाकर ते आहे नेमबाज आहे मित्रांनो मनु भाकर. हा पण प्रश्न येऊ शकतो, येऊन गेलेला आहे की मनु भाकर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाज टेन मीटर एअर पिस्टल आहे मित्रांनो त्याचा खेळ. तर पहिला जंगल जंगल बेल्स पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला, म्हणजे पहिलाच भेटले पहिलाच आहे पुरस्कार हा. तर पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेननला भेटलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे महादजी शिंदे जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला? तर तो आहे एकनाथ शिंदे यांना मित्रांनो. त्याच्यानंतर महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कोण आहे? तर भाग्यश्री फड आहे मित्रांनो. ती स्पर्धा कुठे झाली होती हाही प्रश्न येऊ शकतो. तर वर्धा इथे ती स्पर्धा झाली होती. विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर तो भेटलेला आहे रावसाहेब बोराडे मित्रांनो. त्याच्यानंतर ग्रामी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे हा पण प्रश्न येऊ शकतो. आणि पहिला ग्राम ग्रामी पुरस्कार कोणाला भेटलेला आहे हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर हा आहे ग्रामीण पुरस्कार संगीत क्षेत्र आणि चंद्रिका टं चंद्रिका टंडन यांना भेटलेला आहे दोन हजार पंचवीसचा. आणि पहिला भेटलेलं होतं रविशंकर यांना पहिला भेटलेला आहे मित्रांनो. हा प्रश्न येऊन गेलेला आहे, मुंबईला येऊन गेलेला आहे. ग्रामीण पहिला भारता भारतातील कोणत्या व्यक्तीला ग्रा ग्रामीण पुरस्कार भेटलेला आहे? तर तो आहे रविशंकर मित्रांनो. त्याच्यानंतर सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा विजेता कोण? तर तो आहे पृथ्वीराज मोहोळ आणि ठिकाण आहे मित्रांनो अहिल्यानगर. हाही क्वेश्चन दोन हजार पंचवीसच्या भरतीत एकदम I am P ठरणार आहे.
तर त्याच्यानंतरचं पाहू शकता, साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटलेला आहे? साहित्य अकादमी पुरस्कार डॉक्टर सुधीर रसाळ यांना भेटलेला आहे. आणि त्याचा जो ज्याच्यासाठी भेटला होता, कशासाठी भेटला हाही प्रश्न येऊ शकतो. तर विद्यांचे गद्यरूप, विद्यांचे गद्यरूप ही त्यांची कादंबरी आहे. या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार भेटलेला आहे. तर ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांना नाही का मित्रांनो संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ the अर्थ पुरस्कार भेटलेला आहे. तर प्रश्न असा येऊ शकतो, संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ the अर्थ पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर डॉक्टर सुधीर रसाळ. प्रश्न असाही येऊ शकतो दुसरा की माधव गाडगीळकर हे कोणत्या शास्त्राशी संबंधित आहे? तर त्यांचं शास्त्र आहे मित्रांनो पर्यावरण शास्त्र. हाही प्रश्न लक्षात ठेवा. टाइम्स टाइम्सचा person of the year Donald Trump यांना भेटलेला आहे मित्रांनो. Times Times person of the year हा दुसऱ्यांदा भेट देण्यात आलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना दुसऱ्यांदा भेटलेला आहे हा पुरस्कार. तर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटलेला आहे? मिचेल बॅचलेट मित्रांनो, मिशेल बॅचले बॅचलेट. त्याच्यानंतर पुढचा पाहू शकता, यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटलेला आहे? अजय बंग व राणी बंग यांना भेटलेला आहे. अजय बंग व राणी बंग यांना. तर राष्ट्रीय राष्ट्रीय पुरस्कार म्हणल्यावर अजय बंग आणि राणी बंग. त्याच्यानंतर पाहू शकता खालचा प्रश्न आहे, राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर ते आहे जयसिंगराव पवार. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही जर लाईक आणि सबस्क्राईब केला तर मला तेवढाच उत्साह भेटतो की नवीन नवीन व्हिडिओ बनवून मी मित्रांपर्यंत पोहोचावं असं मला थोडंसं स्फूर्ती भेटते मित्रांनो. बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटलेला आहे? बुकर पुरस्कार सामंत हार्वे. दादासाहेब पुर फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस मिथुन चक्रवर्ती. दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस मिथुन चक्रवर्ती. तर I I I F A IIFA म्हणतात त्याला, दोन हजार चोवीस सर्व सर्व सर्वोत्कृष्ट अभिनेता जो आहे मित्रांनो तो आहे शाहरुख खान. त्याच्यानंतर पाहू शकता गदिमा पुरस्कार दोन हजार चोवीस हा भेटलेला आशा काळे यांना. विश्वशांती पुरस्कार दोन हजार चोवीस भेटलेला आहे नरेंद्र मोदी यांना. त्याच्यानंतर पाहू शकता शे शेतीसाठी सौर कुंपण पुरस्कार दोन हजार चोवीस ओडिशाला भेटलेला आहे, शेतीसाठी सौर कुंपण. आणि त्याच्या पुढचा आहे मित्रांनो दोन हजार चोवीसचा दोन हजार चोवीसचा एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना भेटलेला आहे मित्रांनो. आणि दोन हजार चोवीसचा मागे एक प्रश्न येऊन गेलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कन्फ्यूज झालं होतं मित्रांनो की प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटलेला आहे असं ते चार पाच ठिकाणी विचारून झालेला आहे प्रश्न, पण तो चुकला होता मित्रांनो प्रदीप महाजन, त्याचं उत्तर नाही, तर तो आता जाहीर झालेला आहे. दोन हजार चोवीसचा एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना जाहीर झालेला आहे मित्रांनो.